सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 65. श्लोक पाहूयात. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. बुद्धिः पर्यवतिष्ठते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. प्रसादे म्हणजे भगवंतांच्या अहैतुकी कृपेची प्राप्ती झाल्यावर, सर्व म्हणजे सर्व, दुःखानाम म्हणजे भौतिक दुःखे, हानिही म्हणजे हानी किंवा नाश, अस्य म्हणजे त्याचे, उपजायते म्हणजे घडून येते, प्रसन्नचेतसः म्हणजे प्रसन्न मन असणाऱ्या, ही म्हणजे निश्चितच, आशु म्हणजे लवकरच, बुद्धिही म्हणजे बुद्धी, परी म्हणजे पर्याप्त, अवतिष्ठते म्हणजे स्थिर होते. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, अंतःकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोग्याची बुद्धी तात्काळ सर्व गोष्टींपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्येच उत्तम प्रकारे स्थिर होते. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. प्रसादे सर्व दुःखानाम म्हणजेच अंतःकरण प्रसन्न झाल्यावर सर्व दुःखांचा अंत होतो, दुःखातून मुक्ती मिळते. मन प्रसन्न चित्त होते. अंतःकरणाच्या प्रसन्नतेमुळे योग्याची वृत्ती संसारातील अनेक गोष्टींपासून दूर होऊन परमात्म्यात एकाग्र होते. मुक्ती मिळवण्याचा मार्ग बाहेर नाही तर आपल्या अंतरंगात असतो. आपण आपला आनंद बाह्य घटनांवर अवलंबून ठेवण्याऐवजी अंतःकरणाच्या प्रसन्नतेत किंवा निर्मळतेत ठेवला तर चित्त प्रसन्न राहील व सर्व दुःखांचे निवारणही होईल.
आपल्याला अशा अनेक व्यक्ती भेटतात की ज्यांच्याकडे काही नसूनही त्या आनंदी व हसतमुख असतात व काही अशा भेटतात की ज्यांच्याकडे सर्व काही असते तरीही ते चिडचिड्या स्वभावाचे व असमाधानी असतात. आपल्याकडे नेहमीच काहीतरी कमी किंवा जास्त असते. आपली प्रसन्न वृत्ती आपल्यावरच अवलंबून असते. अशी वृत्ती असेल तर बुद्धीही स्थिर असते. आपण आपले स्वतःचेही परीक्षण करू शकतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कितीतरी वेळा आपले मन अप्रसन्न होते. छोट्या छोट्या गोष्टींतून अनेक वेळा आपणच आपल्या मनाला दुःखी करतो. जेवढ्या वेळा आपले मन अप्रसन्न होते तेवढी आपली साधना कमी होते. या उलट जेवढे आपण मन प्रसन्न ठेवू तेवढी आपली साधना वाढत राहते. व्यक्ती अध्यात्म क्षेत्रात किती पुढे आहे हे प्रसन्नतेवर अवलंबून असते. यालाच अनुसरून पुढे प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा जो आपली प्रसन्नता टिकवून ठेवतो तोच खरा स्थितप्रज्ञ असतो. आपण जेव्हा एखाद्या सज्जन व्यक्तीस सांगतो की आपल्या बाबतीत सर्व गोष्टी वाईटच होतात, तेव्हा ती म्हणते की त्यातही कदाचित भगवंतांचा प्रसाद आहे, त्यांचा काहीतरी मंगल हेतू आहे व अंततः आपले कल्याणच होणार आहे असे समजून आपल्याला धीर देतात. अनुकूलता व प्रतिकूलता यांचा जास्त विचार करू नये. जे काही मिळाले ते भगवंतांचा प्रसाद म्हणून ग्रहण करावे व त्यामुळे दुःखाचा नाश होईल. प्रसादाला दात लावू नये असे म्हणतात, म्हणजेच त्याच्या गुणदोषांचा विचार करू नये. प्रपंच भावास दूर करून प्रसाद ग्रहण करावा म्हणजे दुःखांचा नाश होईल. या संदर्भात एक उदाहरण पाहूया. एकदा एक संन्याशी आपल्या शिष्यांसह नदीवरून जात होते. पाण्याचा प्रवाह जोरात होता. एका स्त्रीला किनाऱ्यावर जाण्यासाठी मदतीची गरज होती, परंतु शिष्याने नकार दिला की आम्हाला स्त्री स्पर्श वर्ज्य आहे. ती स्त्री पुन्हा पुन्हा विनवणी करू लागली, कारण घरी तिचे छोटे बाळ होते. तेव्हा संन्याशी गुरुजींनी तिला हात दिला व किनाऱ्यावर सोडले. ती तिच्या घरी गेली व गुरुजी आपल्या शिष्यांसह कुटीत पोहोचले. तेव्हा तिथे गेल्यावर एका शिष्याने विचारले, आपण सर्व संन्यासी आहोत, मग आपण एका स्त्रीला स्पर्श कसा केला? गुरुजी म्हणाले, अरे मी तर ती गोष्ट किनाऱ्यावरच सोडून आलो, तू अजूनही तिच्यातच गुंतून पडला आहे. अशा प्रकारे जे लोक विषय मनात पकडून ठेवतात त्यांना अलिप्तता येत नाही.
परंतु विषयांपासून पूर्णतः मुक्त झालेले, जे विषयांपासून अलिप्त राहतात, त्यांचे मन निर्मळ असते. त्यांना अंतःकरणात प्रसादरूपी प्रसन्नता प्राप्त होते. दुःखाची हानी त्याला पोहोचत नाही. त्याची बुद्धी तात्काळ साऱ्या विषयांपासून मुक्त होऊन परिपूर्णपणे परमात्म्यात एकरूप होऊन जाते. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जेव्हा मन प्रसन्न व स्थिर असते तेव्हा दुःख आपोआप नाहीसे होते आणि बुद्धी लवकर स्थिर होते. दुःख दूर करायचे असेल तर मन शांत करणे हाच उपाय आहे. बाह्य उपायापेक्षा अंतर्मनाचा प्रसादच शाश्वत समाधान देतो. तसेच आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो, तर प्रसन्नता ही मिळवायची गोष्ट नसून साधनेने प्रकट करायची स्थिती आहे. समत्व, संयम आणि आत्मनियंत्रण यातूनच प्रसन्नता येते. म्हणून आपले जीवन जगत असताना आपण सर्व गोष्टींमध्ये समत्व आणि संयम राखायला शिकले पाहिजे. तसेच आपल्या इंद्रियांवरही नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 65वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.